सारे दूध उत्पादक शेतकरी, किती पाऊस होऊ द्या, काम तर काय सोडता येत नाही. हे काम तर काय बंद करता येत नाही. पाऊस झाला नाही झाला, दूध टाकायला जावंच लागणार आम्हाला. नमस्कार मित्रांनो, सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सकाळपासून सारखा सारखा संततधारान पाऊस चालू आहे आपल्याकडे बरं का मित्रांनो. पोळ्याच्या मुहूर्तावरती पाऊस आलाय आणि जवळपास आता पुढचे 5 ते 7 दिवस तुफान पाऊस चालणार आहे आपल्याकडे मित्रांनो बरं का. कारण का हवामान खात्याचा अंदाज दर्शवला आहे. आपले कांद्याची लागण वगैरे झाली आवरली, पण आता या पावसाने लावलेले कांदे खराब होतात काय काय सांगता येत नाही. रोपं पण खराब होतील असं वाटू लागले, कारण संततधारा कंटिन्यू चालली तर पिकं नक्कीच खराब होतील मित्रांनो बरं का आता. तर सकाळी सकाळी आपण गाईंची एकदा कुट्टीची वैरण करून दिलीच आपण. त्यानंतर आता वैरण करायची, पण पावसामुळे वैरण तोडता येणार, गाईंना खाण्याच्या त्रास अवकाश होणार आहेत सध्या तरी. पाऊस सारखा चालू आहे, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. पावसानं थोडी विश्रांती जर दिली तर पटकन आपण गाईंसाठी वैरण करून घेऊ, कारण का त्यांना भूक लागलेलीच आहे आज. आणि मित्रांनो, आज त्यांना शेवटचा श्रावणी सोमवार आहे मित्रांनो. श्रावण महिन्याचा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. काल आपण गेलो होतो महादेवाच्या दर्शनासाठी, पिनाकेश्वर महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी. कालचा ब्लॉग आपण पब्लिश केलाच आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तो व्हिडिओ आपण काल टाकला, इंस्टाग्रामवरती पण आपण लिंक टाकली याची मित्रांनो, तिथं जाऊन बघू शकता. बघू आज दिवसभरात पावसामुळे काय काय कामं होतं, काय काय होतं नाही, काय काय बैलपोळ्याचं काय काय कामं करतो आपण, बैलपोळ्याचं काय काय आपल्या गोष्टी गावात घडतं आहे. बैलपोळा बघायला जाऊ आपण गावामध्ये. पाऊस असला तर बैलपोळा बघता येणार नाही, नसला तर नक्की बैलपोळा बघते. तर आज आपल्याला मंदिरात नारळ फोडायला पण जायचं आहे, पण बघू जर वेळ भेटतो, पाऊस शांत झाला तर पटकन आपण जाऊन ती कामं आवरून घेऊ मित्रांनो. खायचं अवकाळ का कोरडी वैरण होती, खायला टाकून दिली, त्या खात आहे. सकाळी ओली चाऱ्याची वैरण होऊन गेली, पण आता कोरडी आत होती, कोरडी टाकून दिली. पाऊस जर शांत झाला तर परत एक ओल्या हिरव्या मक्काची आणि गिनी गवताची वैरण करून टाकू आपण. मित्रांनो, पावसानं थोडीशी विश्रांती दिली. आज पोळ्याचा आपल्याला नारळ फोडायला जायचं मंदिरामध्ये, तर जाऊन नारळ फोडून गाईंना कुट्टी खायला टाकली, ती कुट्टी खाता येतं काही, अजून कुट्टी आहे इकडे बाकी, ती पण टाकून जाऊ. पण पहिले पाऊस यायच्या आधी ना मित्रांनो नारळ फोडून जाऊ आपण बरं मित्रांनो. हनुमंताला नारळ फोडायला आपल्याला गाडी घेऊ आणि पहिले नारळ फोडून जाऊ आपण. आणि आपल्या पाटाचं पाणी वाढलं की कमी झालं ते पण तुम्हाला मी दाखवतो बरं मित्रांनो, पाठवतो आपण तिकडं. मित्रांनो, पावसानं सर्वत्र ओलं चिंब चिपचिप झालं बरं मित्रांनो. आपल्या कांद्याला पाणी द्यायचं होतं, पण पाण्याची गरज नाही पडली द्यायची, कारण का पाऊस झाल्यामुळे ओलं होऊन गेलं रान. जास्त पाऊस झाला तरी कांद्याला प्रॉब्लेम येईल, कारण का मुळ्या खराब होतात, कारण आत्ताच लावलेले कांदे आपण. तर आता वातावरण बघा तुम्ही, ढगाळ वातावरण अजून बरं मित्रांनो. पावसाचे अजून 4 ते 5 दिवस लक्षणं सांगितलेले पूर्णपणे पाऊस येईलच असं म्हणून. जास्त सारखा पाऊस चालू राहिला तर पिकांचं अतोनात नुकसान नक्की होणार आहे बरं मित्रांनो. ठीक आहे, चला आपण पाटावरती जाऊ. तिकडनं आपल्या घराजवळ इथं पप्पूंच्या घराजवळ हनुमान मंदिर आहे, मंदिरातून आपल्याला नारळ फोडायचं आहे, नारळ फोडवर मित्रांनो. वातावरण तोपर्यंत तुम्ही आनंद घ्या, मग वातावरण कसं कसं झालं आहे.
आता सध्या आपण आलो पाटावरती आणि जवळपास पाटाचे पाण्याचे लेवल आहे ना आहे तीच आहे, कारण का पाठीमागून बंधारे भरायला सुरुवात केली माझ्यामध्ये तरी, त्यामुळं पाण्याचा प्रवाह कमी झाला आहे मित्रांनो, लेवल कमी झाली पाण्याची. पण पाणी वाहत आहे, पाणी चालूच, पाणी काही बंद झालेलं नाही. जवळपास महिनाभर पाणी चाललं असं आश्वासन दिलं आहे. तर एवढं पाणी आहे तरी खूप झालं आपल्यासाठी. आणि पाऊस तर चालूच आहे आता, पावसामुळे बंधारे वगैरे भरून जातील. आपल्या घराजवळ असलं हनुमंतरायाची मूर्ती, इथं नारळ फोडू आणि मग आपण जाऊ घरी परत. हनुमंत आहे ना, जय हनुमंतराय, जय हनुमंतराय. मित्रांनो वातावरण थोडंसं निवळलं आहे बरं का. आता आपण घरी जाऊन पहिले गायींच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था करून घेऊ. तर संध्याकाळी परत पाऊस आला तर परत मग गायींचे खायच्या अवकाळ होऊन जातील. तर नारळ फोडला आपण हनुमंतरायाला, घरी जाऊ, गायींना पिच्ची चाऱ्याची व्यवस्था करून घेऊ आपण. आज आहे ना पोळ्याचं आमच्या घरी मांडे करायचं काम चालू बरं का. बघा आमच्या अक्काने कसं जुगाड लावलं आहे, गॅसवरती मांडे खापर ठेवलं आहे आणि त्याच्यावरती मांडे करत काम चालू बरं का. इकडे आमचा शिवा झोपेतून उठलाय, शिव पाहतोय मांडे. काय करते अक्का? अक्का काय करते? आ मांडे करते अक्का, बरोबर मांडे. या सर्व मांडे खायला. पाऊस आत्ताच बंद झाला बरं मित्रांनो, वातावरण अजून पुरं तंगलेलं आहे, नक्की पाऊस परत आगमन होईल असं वाटायला लागलंय. चला पटापट गाईची वैरणीची व्यवस्था करून घेऊ आपण, तोपर्यंत काकांना स्वयंपाक आवरून जातो. पिशवी दे, ती पिशवी दे ना, आण पटकन. अरे वा शबाश. काय ते, काय काय कोणासाठी? हांबीसाठी, हांबीसाठी. सागरचा बैल पोळ्याचा बैल चालला मिरवायला सागर. आज बैल पोळा आहे, त्याच्यामुळे सागर चालला बैलाला घेऊन मंदिरामध्ये दर्शनासाठी बरं का. गायना मोरके घालायची तयारी चालू इकडं. काय करायचं? आ मशीन चालू करायचं, बर. आप्पा चाललाय गाड्या धुवायचं काम इकडं. आपल्याला जायचं मंदिरामध्ये बरं का, तर मंदिरात जाऊन आपण. पाऊस यायला लागला भारी भारी, लवकर मंदिरात जाऊन आपण. मित्रांनो कुशाईच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं दर्शनासाठी, निवद घेऊन जायचं मंदिरामध्ये. पण पावसाला सुरुवात झाली, मी पण छत्री घेतली, प्रियंकाने एक छत्री घेतली. तर मी चाललोय मंदिरामध्ये दर्शनाला, निवद देण्यासाठी देवीला. तर तो ओलं होतं तो काय होतं, जास्त ओलं नको व्हायला, कारण मग नाही आपला रस्ता कट करत आपलं रोप पाण्याने खराब व्हायला लागलं का. आपला पुढचा रस्ता सारा मक्कामधून आहे आणि पावसाला चांगली सुरुवात झाली वाटतं. निवद घेऊन आम्ही थांबलो इथं, पाऊस थोडासा कमी व्हायची वाट बघू, कमी झाला का मग निघू, नाही कमी व्हायला लागला तर मग काय ओलं होतं जावं लागलं आपल्याला.
ये ना. <laughs> मक्काचा रस्ता नाही यायला, पूर्ण ओलं होऊन गेला. आम्ही आलो मंदिरात बरं मित्रांनो फायनली. इकडं आपली नदी आणि हे आपल्या देवीचं मंदिर कुशाईचं. पाऊस चालू, ओलं होत आला मी बरं का. नारळ वगैरे फोडू आणि तो आपण घराकडे. कॅमेऱ्यावरती पाणी पडलं मित्रांनो, थोडं क्लिअरिटी थोडंसं बघू झालं असेल. मंदिरात येईपर्यंत पाऊस चालू होता आणि मंदिरात आल्यावर पाऊस उघडून गेला बरं का मित्रांनो. देवीची पूजा झाली, बाहेर देवाची पूजा करूया आणि निघूया घराकडे. पावसाचं वातावरण आहे अजून, बारीक बारीक बुरबुर पाऊस येतोच आहे. जाताना पण मक्कातून जायचं आहे. तिकडून येताना व्हिडिओ नाही काढला कारण का छत्री धरता आहे ना, पिशवी धरता येणार, मोबाईलचा धरायला ऑप्शन नव्हता, पाऊस चालू वरून, त्याच्यामुळे मक्कामध्ये यायला रस्ता पण नाही. एक बारीक सरीच्या सरीतून आला मक्काच्या. ठीक आहे चला, जाताना आता पटकन जाऊ रिटर्न, कारण परत पाऊस जर वाढला तर आता आपली छत्री पण मोडून गेली तर मक्कामध्ये येता येता. तर जाऊ पटकन घराकडे आपण बरं मित्रांनो. पावसाचा अंदाज वाढत चालला आता. मंदिराकडे येण्यासाठी रस्ता बरं का
हातच पडले खाली.
सारे येते एक एक हळूहळू. आता पाऊस झाल्यामुळे असं चिखल होऊन गेला इकडे. आले सारे मंदिरातून, सोपारून गाडी आणली आपण, पायी पायी चालू आहे. जाऊ आता घराकडे. सागरचा बैल आणलाय सागरने, बैल पूजाला आपली बघा गावात नेलं हनुमान मंदिरामध्ये. पाणी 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 टाकतोय पाठीमागं.
उडी मारली.
नाही म्हणे काहीच करणार तो. त्याला निवड नाही आणला. चला ना,
थांबा.
चालेल.
हे साधा त्यांची असं स्वतः बोलतो दांगड्यात नाही घुसलं पाहिजे.
बैलाला निवद दिला का?
अगं तसंच नाही का नाही करते यार.
पुरणपोळीचा निवद आणि गव्हाचा निवद दिला. शुला तू चाल ना बापा करायला, बापा करायला चाल. हा चल वाट का बापा करायला चाल.
चालेल आंबा धरायला चाल. ओळता ओळत्या बैलाला ओळता.
चला गण लाव सागर, गण लाव का.
हा म्हणला.
दादा बैल धर, बैल धर, बैल धर, बैल धर, धर. पाहू पाहू त्याला.
याचा एक घेरो.
चला चला चला, जमलं बरं का. आंबा कोणाची आहे? काकाचा.
वाना तुम्ही वानते त्याच्याजवळ वाना. तेवढी देवाची किती आलं उचलून तेल असलं ना.
बैल चालला पडवतो. दिवस मावळतीला गेलाय, अंधार पडायला लागलाय, बारीक बारीक पावसाला पण सुरुवात होऊन गेली. गायींना कुट्टी करून ठेवली होती, खायला टाकून दिली कुट्टी त्यांना, काही कुट्टी खात आहे. आपण जेवण वगैरे करून घेऊ. आज सणाचं जेवण बनवलं पुरणपोळी ते जेवण वगैरे करू आणि बघू का गायींचं खायचं झालं का, मग त्यांना आपण पाळीमध्ये बांधून देऊ.
पुरणपोळीचं जेवण केलंय. शिवा बसला जेवायला, शिवा अक्का. आता मी बसतो जेवायला. मग काय बनवले? रशी, भजे, कुरडई, पुरणपोळी, भात बनवली. तर जेवण करून घेऊ. जेवायचा? जेवायचा? काय खातो तू? काय खातो? भजे खातो. बरं बरं, ठीक आहे, चला घेऊ जेवण करून. कुठं अंधार पडलाय, आप्पा गायींना पाणी पाजताय आणि या व्लॉगला पण इथे थांबवायची वेळ होऊन गेली. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.